नमस्कार, Anumadhu Kitchenमध्ये आज आपण उन्हाळा स्पेशल अतिशय बहुगुणी kohalyacha juice कसा बनवायचा ते पाहणार आहोत. बऱ्याचदा कोहाळं आपण विशेष खात नाही, पण याचे उपयोग तुम्ही ऐकाल तर थक्कच व्हाल. ज्यूस एक, पण याचे फायदे अनेक आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याचे अनेक उपयोग मी पुढे सांगणार आहे. kohalyacha juice बनवण्यासाठी इथे मी कोहाळं घेतलंय. आता हे कापून याचा देठ काढून घेऊ. बऱ्याचदा घरातील निगेटिव्हिटी घालवण्यासाठी व पॉझिटिव्हिटी येण्यासाठी घराच्या बाहेर कोहाळं बांधतात. तर अशा या पॉझिटिव्ह एनर्जी येणाऱ्या kohalyacha juice आपण प्यायलो तर आपल्यातही भरपूर पॉझिटिव्ह एनर्जी येते. आता अर्ध्या kohalyacha juice आपण बनवणार आहोत. तर इथे कोहाळ्याचे तुकडे करून घ्यायचे. आता याच्या मधल्या बिया सगळ्या काढून घेऊ व याचं साल काढून याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. कोहाळं हा अत्यंत बुद्धिवर्धक असल्यामुळे लहान मुलांना रस प्यायला दिल्याने याचा फायदा होतो. बुद्धी अतिशय तीव्र होते. तसेच कोहाळा थंड असल्यामुळे उष्ण प्रकृतीच्या लोकांनाही याचा फायदा होतो. शरीरातील उष्णता कमी होते. शिवाय आळस कमी करतो, मस्त तरतरी येते. याचा ज्यूस घेतल्यावर ताकदही वाढते. तसेच पित्त कमी करण्यासाठीही याचा खूप उपयोग होतो. ज्यांना राग संताप होतो त्यांनाही अत्यंत उपयोगी आहे हा कोहाळा. तसेच कोहाळा थंड असल्यामुळे ज्यांना मूळव्याधाचा त्रास आहे त्यांना कोहाळ्याच्या सेवनाने नक्कीच फायदा होतो. शिवाय रोज एक ग्लास कोहाळ्याच्या रसाच्या सेवनाने कॅन्सरचे सेल्सही कमी होतात. अशा या बहुगुणी कोहाळ्याचा ज्यूस उन्हाळ्यात सर्वांनी एकदा नक्कीच घ्यावा. आता या फोडी मिक्सरमध्ये घालून थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालून याची पेस्ट करून घेऊ. हे पहा याप्रमाणे. आता हा कोहाळ्याचा रस आपल्याला व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. त्यासाठी एका बाउलवर गाळणी ठेवून कोहाळ्याचा रस गाळून घेऊ. हा ज्यूस करायला एकदम सोपा आहे, 5 मिनिटात तयार होतो. वजन कमी करण्यासाठी कोहाळ्याचा रसाचा आपण वापर करू शकतो. रोज जर एक ग्लासभर ज्यूस आपण सकाळी उठल्यावर घेतला तर वजन कमी करण्यास नक्कीच मदत होते. तर इथे कोहाळ्याचा ज्यूस गाळून घेतला. आता यात अर्ध्या लिंबाचा रस घालायचा, म्हणजे आपल्याला याचे डबल बेनिफिट्स मिळतात. लिंबामध्ये मोठ्या प्रमाणात सी विटॅमिन्स असतं, शिवाय लिंबू टाकल्यामुळे याची चवही छान येते. आता या चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं. इथे मी काळं मीठ घालते, तुम्ही साधं मीठ घातलं तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर पहा, अगदी झटपट kohalyacha juice तयार आहे. आता हा ज्यूस ग्लासमध्ये सर्व करूया. तर पूर्ण कोहाळ्यातलं अर्ध कोहाळं इथे मी वापरलंय, बाकीचं कोहाळं आपण 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकतो. तर अशा या बहुगुणी kohalyacha juice तुम्ही एकदा नक्कीच बनवून पहा, तुम्हाला याचे खूप सारे फायदे होतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Anumadhu Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.